अहिल्यानगर शहरात इमारत कोसळली. मोडकळीस आलेल्या इमारतींपासून सावधान. अहिल्यानगर शहरात शनी गल्ली परिसरात मोडकळीस आलेली जुनी इमारत अर्ध्या रात्री किंवा मग पहाटेच्या सुमारास कोसळली. ही घटना पहाटे फिरायला जाणाऱ्या नागरिकांच्या, नगरकरांच्या लक्षात आली. त्यानंतर हा व्हिडिओ नगरकरांनी आमच्यापर्यंत पाठवलाय. दरम्यान ही इमारत अर्ध्या रात्री किंवा पहाटेच्या सुमारास कोसळली, त्यामुळे मोठी जीवितहानी आणि वित्तहानी टळली. ही इमारत जर दिवसा ढासळली असती तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी झाली असती, हे मात्र नक्की. कारण हा परिसर मोठा गजबजलेला असतो. येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची ये जा आणि उद्योग व्यवसाय असतो. त्यामुळे महापालिका प्रशासनाने अशा मोडकळीस आलेल्या इमारतींबाबत ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचे नगरकरांचे म्हणणे आहे. दरम्यान मोडकळीस आलेली जुनी इमारत अचानक कोसळल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात विटा, दगड, गोटे, धूळ जमा झाली. त्यामुळे गुजर गल्ली आणि शनी गल्ली येथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली. नागरिक देखील या प्रसंगी संतप्त झाले. दरम्यान अहिल्यानगर शहरात अशा अनेक जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र महापालिका यावर ठोस पावले का उचलत नाही, असा प्रश्न नगरकरांना पडलाय. तर अशा मोडकळीस आलेल्या इमारतींमुळे एखाद्याचा जीव जाण्याची वाट महापालिका प्रशासन पाहत तर नाही ना, असा संतप्त सवाल नगरकर करतायत.